पैठण तालुक्यातील ७४ जळगाव येथील शेतकरी अरविंद कल्याण येरंडे यांना 18/8/2024 रोजी सकाळी त्यांच्या शेतातील मोसंबीच्या बागात बिबट्या पाहिल्या असल्याची माहिती गावातील नागरिकांना व बिडकीन पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रमोद पाटील, सहाय्यक फौजदार सोमनाथ तांगड यांना कळविले. पोलीस प्रशासनाकडून सर्व नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना दिल्या गेल्या. 2 आठवड्यापासून पैठण तालुक्यातील ७४ जळगाव, खाम जळगाव, शहापूर, मानेगाव, ढाकेफळ, आमरापूर, वाघुंडी, लोहगाव, मुलानी, वाडगाव या गाव परिसरात बिबट्या दिसल्याची चर्चा होती. 18/8/2024 वार रोजी सकाळी ७४ जळगाव येथील शेतकरी अरविंद कल्याण येरंडे यांच्या शेतातील मोसंबीच्या बागात बिबट्याचं दर्शन झालं असता या परिसरातील शेतकरी व शेता रस्त्यावरील शेतकरी नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले. बिबट्याचा तातडीनं बंदोबस्त करण्यासाठी ७४ जळगाव ग्रुप ग्रामपंचायतीच्या वतीने वनविभागाला व पोलीस प्रशासनाला पत्र देण्यात आलंय. 20/8/2024 वार मंगळवार रोजी दुपारी वनविभागाचे अधिकारी कांबळे, चोरमारे व ग्रामसेवक यांच्या पथकानं ७४ जळगाव शिवारातील शासकीय गायरांमध्ये बिबट्याचा बंदोबस्त करण्यासाठी पिंजरा लावण्यात आला. परिसरात बिबट्याची दहशत असून ७४ जळगाव परिसरातील शेतकरी व नागरिक आपला जीव मुठीत धरून शेतात व शेतवस्तीवर जात आहेत. तरी वनविभागानं तातडीनं या बिबट्याचा बंदोबस्त करण्यात यावा अशी शेतकऱ्यांनी व येथील नागरिकांनी विनंती केली आहे. प्रतिनिधी गौतम सोनवणे, बुलंद आवाज, पैठण.